नमस्कार. आपण नेहमीच म्हणतो ना, अरे माझा विश्वास आहे. पण ज्या गोष्टीवर आपला विश्वास असतो ती नेहमीच सत्य असते का? विश्वास आणि सत्य या दोन शब्दांमध्ये ना खूप मोठं अंतर आहे. चला, आज आपण हाच गोंधळ दूर करूया आणि या दोन्हींमधला नेमका फरक अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया. एक छोटा विचार करूया. समजा आपण कुठल्या तरी महत्वाच्या कामासाठी बाहेर पडलो आहोत आणि अचानक एक काळी मांजर आडवी गेली. आपल्या मनात सगळ्यात पहिला विचार कोणता येतो? की आता काहीतरी अशुभ घडणार असं जे वाटतं ना, तो निव्वळ एक विश्वास आहे की त्यामागे खरंच काही सत्य आहे. आणि इथेच विश्वास आणि सत्य यांच्यातला संघर्ष सुरू होतो. चला, सगळ्यात आधी बघूयात की हा विश्वास म्हणजे नेमकं काय. विश्वास म्हणजे कोणतीही गोष्ट पुराव्याशिवाय खरी आहे असं मनापासून मानणं. तो आपल्या आत तयार होतो, आपल्या अनुभवांमुळे, आपल्या आजूबाजूच्या संस्कृतीमुळे आणि आपल्या भावनांमुळे. उदाहरणार्थ, अनेकांचा असा विश्वास असतो की गुरुवारी एखादं नवीन काम सुरू करणं शुभ असतं. आता यामागे काही वैज्ञानिक पुरावा नसतो, पण तो एक मानसिक आधार वाटतो.
बरं, विश्वास तर कळला, पण मग सत्य म्हणजे काय?
सत्याला आपल्या भावनांची किंवा मतांची काहीही पर्वा नसते. सत्य म्हणजे जे वास्तवात आहे, जे खरं आहे आणि जे पुराव्यांनी सिद्ध करता येतं. ते पूर्णपणे ऑब्जेक्टिव्ह म्हणजे वस्तुनिष्ठ असतं.
जसं की सूर्य पूर्वेला उगवतो, हा कोणाचा विश्वास नाहीये, हे एक जागतिक सत्य आहे जे सगळ्यांसाठी एकसारखंच आहे.
ओके, आता या दोन्हींमधला जो मुख्य फरक आहे तो जरा नीट समजून घेऊया. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा फरक, विश्वास हा आपल्या आतून येतो. तो व्यक्तिगत असतो, प्रत्येकाचा वेगळा असू शकतो. त्याचा पाया भावना आणि अनुभवांवर असतो. पण याउलट सत्य हे बाहेरच्या जगावर अवलंबून असतं. ते वस्तुनिष्ठ आहे आणि त्याचा पाया हा वास्तव आणि पुरावे यावर टिकून असतो.
दुसरी गोष्ट म्हणजे बदल. आपले विश्वास लवचिक असतात, हो की नाही? ते बदलू शकतात. आज जो विश्वास आहे तो उद्या एखादी नवीन माहिती मिळाल्यावर किंवा अनुभव बदलल्यावर बदलू शकतो. पण सत्य, सत्य कधी बदलतं का? नाही. ते दगडावरच्या रेषेसारखं आहे, कायम स्थिर आणि पुराव्याने सिद्ध झालेलं.
आणि तिसरा फरक आहे परिणामाचा. विश्वास आपल्याला एक प्रकारचं भावनिक समाधान देतो, एक मानसिक आधार देतो. जणू काही जगाकडे पाहण्याचा एक वैयक्तिक चष्माच तो आपल्याला देतो. पण याउलट सत्य आपल्याला वस्तुनिष्ठ ज्ञान देतं, म्हणजे जगाचं स्पष्ट आणि निष्पक्षपाती चित्र दाखवतं.
ठीक आहे, फरक तर आपण बघितले, पण मग या दोघांमध्ये काही संबंध आहे का, की ते नेहमीच एकमेकांच्या विरोधात उभे असतात?
आणि गंमत म्हणजे विश्वास आणि सत्य नेहमीच वेगळे नसतात. कधीकधी आपला विश्वास सत्यावरच आधारलेला असतो. जसं की पाणी प्यायल्याने तहान भागते, हा आपला विश्वासही आहे आणि सत्यही. पण दुसरीकडे कुत्र्याच्या रडण्याने काहीतरी वाईट घडतं, हा विश्वास सत्यापासून खूप दूर असू शकतो. म्हणूनच आपला प्रत्येक विश्वास सत्याच्या कसोटीवर तपासून पाहणं महत्त्वाचं आहे.
या नात्याबद्दल एक खूप सुंदर वाक्य आहे.
सर्व विश्वास सत्य नसतात, पण प्रत्येक सत्यावर विश्वास ठेवता येतो.
चला तर मग, या सगळ्या चर्चेतून आपण नेमकं काय लक्षात ठेवायचं ते पाहूया.
अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर विश्वास हा मनाचा विषय आहे, त्याला पुराव्याची गरज नसते. तर सत्य हे वास्तवाचं प्रतिबिंब आहे, जे पुराव्याशिवाय उभंच राहू शकत नाही. हाच तो मूलभूत फरक आहे जो आपण सगळ्यांनी लक्षात ठेवायला हवा.
आणि जाता जाता एक विचार. सत्य हे एखाद्या ध्रुव ताऱ्यासारखं अढळ असतं, ते कधीच बदलत नाही. पण आपले विश्वास ते वाऱ्यासोबत दिशा बदलणाऱ्या ढगांसारखे असतात. मग प्रश्न हा आहे की आपल्या आयुष्याचा प्रवास त्या ध्रुवताऱ्याकडे पाहून करायचा की सतत बदलणाऱ्या ढगांच्या मागे धावत राहायचं? विचार नक्की करा.